सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि आपण जे सांगितलं की तक्रार करता समजा जर त्या ठिकाणी काय दंड आला जर काही दंड आला तर त्यातला पन्नास टक्के दंड हा तक्रार करताला द्यायचा सजेशन फॉर ऍक्शन <laughs> अध्यक्ष महाराज फक्त मान्य मुख्यमंत्री महोदयांना एक फक्त माहिती देतो आणि ती जर केलं तर अजून उत्तम होईल की उत्तर प्रदेश मध्ये ध्वनी प्रदूषण नियमांची अंमलबजावणी करण्यासाठी एक भरारी पथक केलं आहे एक किंवा दोन असे भर्रि पथक काही क्षेत्रामध्ये काही करता येईल का हेही तपासावं आणि हे सजेशन फॉर ऍक्शन नाही ऍक्शन ओनली ऍक्शन साठी करता येईल का अध्यक्ष महोदय ऍक्शन ओनली ऍक्शन हे केलं जाईल अध्यक्ष महोदय काल चर्चेत मी ऐकलं मुख्यमंत्री महोदय बोलत की मुंगंटीवर साहेबांना काहीतरी मोठं पद मिळणार आहे तर कोणाशी नक्की सहमत व्हायचं आज हे कळत नाही थोडी गडबड झालेली आहे तरी देखील मुख्यमंत्री महोदयांना माझी एक विनंती राहील सूचना देखील राहील प्रश्न आहे खरं तर करतोच अभिनंदन कर परवानगी आहे तुमची नाही मी नक्कीच करतोय मुख्यमंत्र्यांचं मी अभिनंदन करतो की सगळ्यांशी चर्चा करून भोंगे सगळे काढलेले आहेत मी मनापासून अभिनंदन करतो त्याच्यावर काही कुठे दुमत नाहीच आहे पण मुख्यमंत्री महोदय आता गणपतीचा सण येणार आहे नवरात्रीचा सण येणारे दहीहंडी देखील आहे आणि पहिल्या दिवशी दहाव्या दिवशी वगैरे जे काही मिरवणुकी होतात किंवा जे आता तात्पुरतं धार्मिक स्थळ निर्माण होतात मंडपांमध्ये अनेकदा आम्ही पाहतो की स्थानिक पोलीस स्टेशनमधून त्या तिकटच्या मंडप मंडळालाच सतवलं जातं परवानगी असताना सतवलं जातं तर मुख्यमंत्री महोदय दे जर डेसिबिल पाळलं सगळे परवानगी असतील तर आपण आश्वासित कराल का की ह्या जर काही मंडळांना सतवलं तर त्यांच्यावर काहीतरी आपण एक रेग्युलेशन कराल की ह्याच्यावर असं पुढे सतवलं जाणार नाही आणि जे सतवतील त्यांच्यावर कारवाई होईल काय काम मुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदय हे इतकं चांगलं काम होत पण त्या सकाळच्या दहाच्या भोंग्याचीही माझी तक्रार आहे त्याचाही विचार करा त्याच्याकरता त्यातला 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 एकच प्रॉब्लेम आहे, आता आहे चे चे की आता ध्वनी प्रदूषणाच्या विरुद्ध आपल्याकडे कायदा आहे पण विचाराच्या प्रदूषणाच्या विरुद्ध अजून कायदा व्हायचा आहे तो कायदा झाला की त्याचा आपण विचार करू पण सन्मान्य आदित्यजींनी जो या ठिकाणी विषय मांडलेला आहे निश्चितपणे आपल्याला कायद्यानेही जेव्हा सण असतात त्यावेळेस ते टेम्पररी परमिशन्स देऊन अशा प्रकारच्या सणांमध्ये भोंगे लावण्याची परवानगी देता येते ती स्पेसिफिक डेसिबलमध्ये असावी अशा प्रकारचा आपला प्रयत्न असतो निश्चितपणे त्या संदर्भात कोणालाही त्रास होणार नाही पोलीस विनाकारण कोणाला त्रास देणार नाहीत अशा प्रकारच्या सूचना देण्यात येईल माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका